मागील पिरियडला आपण स्वयंरोजगार या घटकाचा अभ्यास केलेला होता. आता स्वयंरोजगारचा अभ्यास केल्यानंतर आपण स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा रोजगार निर्माण करण्याच्या दृष्टीने स्वयंरोजगाराचा अर्थ, त्याचं महत्व, त्याचे गुणदोष या घटकाचा अभ्यास केल्यानंतर साधारणतः आम्हाला जो रोजगार करायचा आहे किंवा जो उद्योग सुरू करायचा आहे, या उद्योगाला शासनाकडून मिळणाऱ्या ज्या सेवा सुविधा आहेत, शासनाकडून मिळणारे काही लाभ घ्यायचे असतील, काही शासकीय योजनांचा फायदा घ्यायचा असेल, तर त्या दृष्टीनं जे काय शासनानं काही निकष निश्चित केलेले आहेत आणि यानुसार किंवा आपण समाजात पाहत असताना आपल्या समोरचे अनेक उद्योग दिसतात, अनेक व्यवसाय दिसतात. या व्यवसायाचं, या उद्योगांचं अभ्यासाच्या दृष्टीनं काही वर्गीकरण केलेलं दिसून येतं. थोडक्यात आपण अभ्यास दृष्टीनं त्या स्वयंरोजगाराच्या व्यवसायाचे प्रकार पडलेले दिसून येतात. आता या घटकाचा अभ्यास करत असताना, उद्योगाचं वर्गीकरण करत असताना हे उद्योगाचं वर्गीकरण काही काटेकोर नाहीये. एखादा उद्योग यामध्ये वेगवेगळ्या गटात येऊ शकतो. उदाहरण सांगायचं झालं तर आपण आकारमानानुसार, आता आकारमानानुसार म्हणजे कसं, तर प्रामुख्याने औद्योगिक कायदा जो आहे या कायद्यानुसार त्या व्यवसायात असणारी भांडवल गुंतवणूक किती आहे, या भांडवल गुंतवणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी काय प्रकार पडलेला दिसून येतो. म्हणजे तुम्ही व्यवसाय करत असताना व्यवसायामध्ये किती पैसे गुंतवलेले आहेत किंवा त्या व्यवसायाचं रोजगार निर्मिती क्षमता किती आहे, रोजगाराची उत्पादन क्षमता किती आहे, तुम्ही उत्पादित केलेला माल कोणत्या घटकासाठी उपयोगी आहे, यासारख्या निकषाच्या आधारे जे वर्गीकरण पहिलं केलेलं दिसून येते ते व्यवसायाच्या आकारमानानुसार वर्गीकरण. आता व्यवसायाच्या आकारमानानुसार वर्गीकरण करत असताना त्या ठिकाणी व्यवसायाचा आकार ठरवत असताना प्रामुख्याने त्यामध्ये गुंतवलेली जी भांडवल गुंतवणूक आहे या घटकाचा विचार केला. आणि या घटकाचा विचार करत असताना, भांडवल गुंतवणुकीचा अभ्यास करत असताना त्या ठिकाणी व्यवसायामध्ये जी रक्कम गुंतवली जाते या रकमेच्या आधारे साधारण व्यवसायाचा आकारमानानुसार पहिला प्रकार सांगितला जातोय तो मोठ्या आकाराचे उद्योग. आता मोठ्या आकाराचे उद्योग म्हणजे काय किंवा मोठा आकार कशाला म्हटलं जातंय, तर साधारणतः या ठिकाणी ज्या व्यवसायातील भांडवल गुंतवणूक क्षमता ही शंभर कोटीपेक्षा जास्त आहे. म्हणजे व्यवसाय करत असताना व्यवसायामध्ये जी गुंतवणूक आहे, भांडवलाची गुंतवणूक आहे, आता ही शंभर कोटी समजा जुने पुस्तक असेल तर त्याच्यात ते पंचवीस कोटी, पण सातत्यानं कायदे बदलत असतात, शासनाच्या तरतुदी बदलत असतात आणि त्यामुळं हे आकारमान ठरवत असताना जी भांडवल मर्यादा आहे ती बदललेली असते. तुमच्याकडे जर जुनं पुस्तक असतील किंवा संदर्भग्रंथ बघितले ज्याचं प्रिंटिंग अगोदर केलेलं आहे तर त्याच्यात मोठ्या आकाराच्या उद्योगाची व्याख्या करत असताना पंचवीस कोटीपेक्षा जास्त केली. पण आपल्या जे बोर्डानं आता पुस्तक रेफर केलेलं आहे त्यामध्ये ही शंभर कोटीची तरतूद आहे. म्हणजे ज्या व्यवसायातील भांडवल गुंतवणूक शंभर कोटीपेक्षा जास्त आहे त्याला मोठ्या आकाराचा उद्योग म्हटलं जातं. नंतर सांगितलं जातो तो मध्यम आकाराचा उद्योग. आता मध्यम आकाराचा उद्योग म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी भांडवल गुंतवणूक ही प्रामुख्यानं शंभर कोटीपेक्षा कमी पण त्याच वेळेला त्याच्यातील असणारी लघु उद्योगापेक्षा जास्त असते. आता लघु उद्योगाची मर्यादा जी आहे ती एक कोटी. म्हणजेच मध्यम आकाराचा उद्योगाचा सांगत असताना ज्या व्यवसायातील भांडवल गुंतवणूक एक कोटीपेक्षा जास्त पण शंभर कोटीपेक्षा कमी त्याचा समावेश मध्यम आकाराच्या उद्योगात केला जातो. तर तिसरा प्रकार सांगितला जातो तो लघु आकाराचा उद्योग. म्हणजे ज्यामध्ये जी भांडवल गुंतवणूक केलेली आहे व्यवसायात ही भांडवल गुंतवणूक जर एक कोटीपेक्षा कमी असेल तर त्याचा समावेश लघु आकाराच्या उद्योगात केला जातो. म्हणजेच मोठ्या आकाराचा उद्योग, मध्यम आकाराचा उद्योग, लघु उद्योग हे निकष कशाच्या आधारावर ठरवलं, त्या व्यवसायातील भांडवल गुंतवणुकीच्या आधारावर. किंवा उत्पादनाच्या प्रमाणानुसार मोठ्या आकाराचे उद्योग, मध्यम आकाराचे उद्योग आणि लघु उद्योग हा प्रकार दिसून येतो. उदाहरणादाखल जर सांगायचं झालं, आपण आपल्या परिसरातील साखर कारखाने जर बघितले, आपल्या परिसरातील अनेक साखर कारखाने अगदी अडीच हजार क्रशिंग क्षमतेपासून दहा हजार बारा हजार क्रशिंग क्षमतेचे, म्हणजे प्रत्येक उद्योग एकच साखर उत्पादन करणं, पण त्या ठिकाणी उत्पादनाची जी क्षमता आहे त्याचं जे क्रशिंग क्षमता आहे त्याच्यानुसार मोठा साखर कारखाना, लहान साखर कारखाना, मध्यम साखर कारखाना किंवा खांडसरी उद्योग सुद्धा त्याच्यात येतो. त्याच्यात सुद्धा साखरेचं उत्पादन केलं जातं. म्हणजे साधारणतः हे निकष करत असताना त्याच्यात गुंतलेली भांडवल गुंतवणूक किती आहे, त्यामध्ये रोजगार निर्मिती क्षमता किती आहे, त्याची उत्पादन क्षमता किती आहे याचा विचार केला जातोय आणि त्यानुसार मोठ्या आकाराचा उद्योग, मध्यम आकाराचे उद्योग किंवा लघु आकाराचे उद्योग दिसून येतो. नंतर याच्यात पुढे बघायचं झालं तर पूरक उद्योग. आता पूरक उद्योग म्हणजे काय, तर जो एखादा उद्योग दुसऱ्या उद्योगाला पूरक असतो, त्याला संलग्न असतो. आता तू म्हणा संलग्न म्हणजे काय, उदाहरण आपल्या कोल्हापुरातल्या शिरोळ एम I D C जर गेला तर त्या ठिकाणी अनेक उद्योग आहेत, पण या उद्योगाचं स्वरूप दुसऱ्या कुठल्या तरी उद्योगाला संलग्न असणारा, दुसऱ्या उद्योगाला आवश्यक वस्तूचं उत्पादन करणं असतं. अगदी उदाहरण सांगायचं झालं, आपल्या देशातील चारचाकी उत्पादनातील मारुती उद्योग समूह हा मोठा मानला जातो, पण या मारुती उद्योग समूहाला लागणारं जे पिस्टन ब्लॉक आहे हे पिस्टन आमच्या कोल्हापूरच्या एम I D C केले जातं. म्हणजे हा उद्योग काय आहे, गाड्यांच्या इंजिनसाठी जे पिस्टन ब्लॉक असतात ते तयार करायचे. म्हणजे पूरक उद्योगामध्ये जो उत्पादित होणारा माल आहे या उत्पादित मालापैकी पन्नास टक्केपेक्षा जास्त उत्पादन हे इतर उद्योगांना जर उपलब्ध केले जात असतील तर त्याला पूरक उद्योग म्हटलं जात असतं. दुसरं उदाहरण सांगायचं झालं तर बघा, आज आम्ही वाहन उद्योग म्हणतोय, मग अनेक प्रकारची वाहन असतात. ज्या ठिकाणी वाहन आहे, मग आज आमची सायकल असून द्या नाही तर सोळा चाकी मोठा अवजड कंटेनर होतो. या वाहन उद्योगासाठी टायर उद्योग हा गरजेचा असतो. चाकांना टायर जे असतात टायर बनवून करणार किंवा टायर उद्योग आहे. मग काय केलं जातात, अनेक टायर उत्पादक कंपन्या आहेत. जर या कंपन्या आपल्या एकूण उत्पादनापैकी पन्नास टक्केपेक्षा जास्त उद्योग टायर जर इतर वाहन उद्योगांना पुरवत असतील तर त्याला पूरक उद्योग म्हणलं जात असतं. म्हणजे आमचा उद्योग काय आहे, आम्ही जे उत्पादन करतोय या उत्पादनापैकी पन्नास टक्केपेक्षा जास्त हिस्सा हा आम्ही इतर उद्योगांना विकला करतो. नंतर सांगितलं जातं छोटे उद्योग. आता छोटे उद्योग म्हणजे कोणतं, तर साधारणतः याची व्याख्या व्याख्या करत असताना ज्यामध्ये गुंतवलेली भांडवल गुंतवणूक पूर्वी एक लाख होती, आता ती पंचवीस लाख करून गेली. म्हणजे त्याची भांडवल गुंतवणूक अत्यल्प स्वरूपाची आहे, अशा उद्योगांचा समावेश या ठिकाणी छोट्या उद्योगात केला. पुन्हा याच्यात आकारमानानुसार सांगायचं झालं तर कुटीर उद्योग आहे, ग्रामीण उद्योग आहे. आता कुटीर उद्योग, ग्रामीण उद्योग म्हणजे काय, तर जो उद्योग ग्रामीण भागामध्ये जो स्थानिक कच्चा माल मिळतोय त्याच्यावर आधारित उद्योग केला जातो. उदाहरण सांगायचं झालं तर महाबळेश्वरमध्ये मधमाशी पालन उद्योग आहे ग्रामीण भागातला. आज समजा आपण आपल्या ग्रामीण भागात उत्पादन होणारं कृषी उत्पादन असतील आणि याच्यावर आधारित एखादा उद्योग केला असेल, जो उद्योग आपल्या घरगुती स्थानिक मालावर असतो. आज आपण बघतोय अनेक छोटे साबण उत्पादन आहेत, अगरबत्ती उत्पादक आहेत, आपल्या घरच्या लोकांच्या अनुषंगाने तो उद्योग केलेला असतो.
किंवा कुटीर उद्योग म्हणजे त्या ठिकाणी प्रामुख्यानं एखाद्या कुटुंबानं किंवा कुटुंबाशी निगडीत काही व्यक्तींनी एकत्र येऊन कुटुंबाचा जो व्यवसाय केलेला असतोय त्याला कुटीर उद्योगामध्ये समावेश केला जातो. म्हणजे उद्योगाचं वर्गीकरण करत असताना साधारणतः त्यामध्ये केलेली भांडवल गुंतवणूक, त्याचं उत्पादनाचं स्वरूप, उत्पादन कुणाला विकलं जात आहे, त्याचं स्वरूप काय आहे, आणि म्हणून या ठिकाणी आकारमानानुसार उद्योगाचं वर्गीकरण बघत असताना त्याच्यात मोठ्या आकाराचे उद्योग आहेत, मध्यम आकाराचे उद्योग आहेत, लघु आकाराचे उद्योग आहेत, पूरक उद्योग आहेत, छोटे उद्योग आहेत, कुटीर उद्योग आहेत, ग्रामीण उद्योग आहेत, यांचा समावेश हा आकारमानानुसार केला जातो. नंतर जर आपण बघितलं उद्योगाचं वर्गीकरण बघत असताना स्वरूपानुसार, आता आपण सुरुवातीला सांगितलं की हे काय काटेकोर वर्गीकरण नाहीये. आता स्वरूपानुसार बघत असताना उत्पादन म्हणजे त्या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या वस्तूचं किंवा सेवेचं उत्पादन केलं जात असेल तर त्याचा समावेश उत्पादन उद्योगात केला. मग आता कुठलंही उत्पादन असेल, अगदी साधं तुम्ही घरगुती स्वरूपाचे काही खाद्य उत्पादन करत असेल, लोणचू पापड उत्पादन केलं असेल, ससा साबण काही साबण करायचं असेल, अगरबत्तीसारखी अगरबत्ती निर्मिती केली असेल किंवा मोठमोठे विमान जहाज बांधणीचं उत्पादन केलं जात असेल, वाहनांचं उत्पादन केलं जात असेल, म्हणजे ज्या उद्योगामध्ये कोणत्या ना कोणत्या वस्तूचं उत्पादन केलं जातं, सेवेची निर्मिती केली जाते, त्यांचा समावेश उत्पादन उद्योगात केला जातोय. आता हे उत्पादन उद्योग मोठ्या आकाराचा असेल, लघु आकाराचा असेल किंवा कुटीर उद्योगाचा सुद्धा असू शकतो. आता तुम्हाला की उत्पादन उद्योगात मोठा उद्योग म्हणजे कसं, आज आपण बघतो अनेक टेक्स्टाईल कंपनी, कापड उत्पादन क्षेत्रात अनेक उत्पादन कंपनी ज्यांची कापड उत्पादन क्षमता ही क्विंटलमध्ये केली जात असते, टनामध्ये केली जात असते, हजारो मीटर कापड उत्पादन केलं जात असते. त्या ठिकाणी ते मीटरमध्ये न मोजता वजनात सुद्धा मोजलं जातं. ज्या कापड मिल आहेत बघा त्यांचं उत्पादन किती आहे. आणि त्याच वेळेला एखादा आमच्या गावातला हातमाग उद्योग असेल, हा सुद्धा कापड उत्पादन करतो, म्हणजे उत्पादन. समजा तुमच्या गावात एखादा अगरबत्ती उत्पादन करणारा उत्पादक असेल आणि त्याच वेळेला ब्रँडेड कंपन्यांचे अगरबत्ती उत्पादन करणार असेल, म्हणजे उद्योग एकच, आम्ही उत्पादन केले, काही ना काही निर्मिती केलेली आहे आणि मग त्याला उत्पादन उद्योग असं म्हटलं जातं. आता उत्पादन उद्योगानंतर आला तो सेवा उद्योग. आता सेवा उद्योग म्हणजे काय, तर त्या ठिकाणी आम्ही काय करतोय, हे जे समाजात अनेक घटक आहेत, अनेक व्यावसायिक आहेत, समाजातील अनेक व्यक्ती आहेत, या व्यक्तींना समाजाला आम्ही प्रत्यक्ष वस्तू काय देत नाहीये, आम्ही सेवा देतो.
आणि म्हणून त्यांचा समावेश सेवा उद्योगामध्ये केला जातो. आता सेवा देतोय म्हणजे काय देतोय? बघा, उदाहरण सांगायचं झालं, आज अनेक बँका बघतोय आपण. आपण बँकेत जातोय, पैसे ठेवतोय, काढतोय, अनेक आर्थिक व्यवहार करत असतो. मग बँक आपल्याला काय देत असते? तर बँकिंग सेवा देत असते. त्याच्यासाठी आम्ही बँकेला काही मोबदला देतो. नाही समजलं? दुसरं उदाहरण सांगतो सेवा उद्योगाचं. आज आम्ही आजारी पडतो. आजारी पडल्यानंतर आम्ही एखाद्या वैद्यकीय व्यक्तीकडे जातोय, वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत व्यक्तीकडे जातोय आणि त्याची वैद्यकीय सेवा विकत घेत असतो. आम्ही जाऊन त्याचं डॉक्टरी सेवा घेत असतो, म्हणजे डॉक्टरची सेवा. आज दुसरं उदाहरण सांगायचं तर आपल्या शिक्षणाच्या बाबतीत जरा झालं, आज शाळेमध्ये काय दिलं जातं? तुम्ही शाळेत लाखो रुपये फी भरताय, म्हणजे अगदी लोअर के जी असेल, अपर के जी पासून ते तुमच्या मोठमोठ्या पदव्या असतील, एमबीबीएस असेल, एम डी असेल, इंजिनिअरिंग असेल, फार्मासिस्ट असेल, वकील असेल, कुठल्याही डिग्री असो. म्हणजे या ठिकाणी आपण पैसे देतोय, आम्ही घेतोय काय? तिथं ज्ञान घेतलं जात असतं, शिक्षण घेतलं जात असतं, कौशल्य शिकत असतोय, सेवा उद्योग केला जात असतो. आज आम्हाला एक रस्त्याने जात असताना अनेक वकिलाचे बोर्ड दिसतोय, आपण त्यांच्यावर बघत नाहीये. पण ज्यावेळेला आपण कायदेशीर दृष्ट्या अडचणी देतोय त्यावेळेला मात्र आपल्याला म्हणतो कोण वकील चांगला आहे का? अनेक वस्तू दुरुस्त करणारे असतील, समजा तुमच्या गाडीला काय खोळंब आला तर आम्ही काय करतोय, मिस्त्रीकडे गाडी घेऊन जातो. आता तो मिस्त्री गाडीचं काय करतोय, दुरुस्ती देखभाल करतोय, स्पेअर पार्टचे पैसे आपण देतोय, फक्त त्याने ते आपल्याला सेवा दिलेली असते. आज आम्ही प्रवास करत असताना एस टी महामंडळाने आम्हाला प्रवासाची सेवा मिळते, टपाल सेवा मिळते. समजा आम्ही मोठ्या प्रमाणात त्या वस्तूचं उत्पादन केलं असेल, बाजारात दर नाहीये, मग आपण त्या वस्तू आपण कुठं तर साठवून ठेवतोय, सुरक्षित ठेवतोय. हा सेवा उद्योग. आणि म्हणून उद्योग व्यवसायाच्या अनुषंगानं स्वरूपानुसार उत्पादन उद्योग, सेवा उद्योग. नंतर सांगितलं होतं व्यापार क्षेत्राशी निगडीत. आज व्यापार क्षेत्र हे दिवसेंदिवस व्यापाराच्या कक्षा ह्या रुंदावायला लागल्या, व्यापाराचं स्वरूप बदलत निघाले. उदाहरण दाखल जर सांगायचं झालं, बघा आपण अनेक जीवनावश्यक वस्तू खरेदी करत असतोय, त्याचा उत्पादक कोण आहे आपल्याला माहित नसतंय, उत्पादन कुठे केलं जातंय माहित नाही.
मात्र आपण ते गरजेचं म्हणून घेत असतो. अगदी अनेक उदाहरण सांगतात. तुम्ही आता दैनंदिन जीवनात असणारी साखर कुठे कारखान्यात तुमच्या घरात आलेली साखर कुठं उत्पादित झाल्या माहिती आहे आपल्याला? नाही माहिती. आज आपण लिज्जत पापड खातोय, कुठं उत्पादन, जर तुम्ही त्याचं उत्पादन केंद्र बघितलं किंवा बऱ्याच वेळा आपण अनेक बेकरी प्रोडक्ट होतात, अलीकडे आता मशिनरी आले त्याच्यामध्ये असं बऱ्यापैकी म्हणजे उत्पादकापासून त्या उपभोक्त्यापर्यंत त्या वस्तूचा त्या सेवेचा जो प्रवास होत असतोय हा व्यापारातनं होत असतोय. अगदी साधं उदाहरण सांगतो, तुम्हाला समजेल असं. समजा तुमचा मोबाईल आहे, मोबाईलचा रिचार्ज संपला असेल तर आम्ही काय करतोय, रिचार्ज मारणाऱ्या दुकानात जातो. मग एक्स वाय झेड कंपनीचं आपलं जे कार्ड आहे त्या कार्डाचा आपण रिचार्ज मारतो. म्हणजे काय केलं जातंय, तो दुकानदार आपल्याकडनं समजा आपण अडीचशे रुपयाचा रिचार्ज मला आपण त्याला अडीचशे रुपये देतोय आणि आपल्याला अडीचशे रुपयाचा जे काय सेवा असेल, नेट असेल किंवा काय असेल ते आपण घेतो. आता ते कार्ड त्याच्यावर कुठं असते, समजा आपण एका दुकानात गेलो, त्याला म्हणतो आपण बॅलन्स म्हणतो, म्हणतोय नाही आता चार दिवस झालं मला बॅलन्स आलं, म्हणजे तो कोणाकडनं तर बॅलन्स घेत असणार, त्याला बॅलन्स कोण देत असते, त्याच्यावरचा कोणता व्यापारी असेल. किंवा आज आपण आपले असणारे कपडे, आपल्या ठिकाणी असणारे कोलगेट सारखे टूथपेस्ट असतील, अनेक वस्तू असतील, ह्या कुठं तयार झाल्यात आपण माहित नाहीये, पण ते आपल्या दैनंदिन. आपण सकाळी उठलं की साबण लागतो, टूथपेस्ट लागते, वापरायला वस्तू आहेत, ह्या वस्तू कुठं उत्पादित झाल्यात माहित नाही, पण त्या वस्तू मात्र आमच्या घरात येतात. आणि म्हणून याच्यातून व्यापाराची कक्षा ही दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी व्यापार क्षेत्राशी निगडीत उद्योग असं या ठिकाणी सांगितलं. म्हणजे उद्योगाचं वर्गीकरण करत असताना प्रामुख्याने आम्हाला स्वयंरोजगार करायचा झाला तर तो स्वयंरोजगार कोणता करायचा, कसा करायचा, या अनुषंगाने आम्हाला ही माहिती पाहिजे की बाबा आपण कुठल्या उद्योगात जायचं. तुम्ही स्वतःचा साखर कारखाना करू शकताय, आहेत कारखाने खाजगी, किंवा एखादा कारखाना चालवायला सुद्धा घेऊ शकता. आम्हाला कापड दुकान करायचं आहे, साधंही कापड दुकान आहे छोटंसं, त्याच पद्धतीनं ब्रँडेड नेमचे सुद्धा कापड दुकान आहे. म्हणजे आम्ही व्यवसाय करत असताना तो कोणत्या स्वरूपाचा असावा, कसा असावा, त्यासाठी मिळणाऱ्या सेवा सुविधा कशा. आज अनेक वेळेला बघा ग्रामीण भागामध्ये उद्योगाचं वर्गीकरण करत असताना ग्रामीण उद्योगाच्या अनुषंगाने जर सांगायचं झालं तर त्या ठिकाणी उद्योगाच्या वर्गीकरणाच्या दृष्टीनं ग्रामीण भागात लघु उद्योग, छोटे उद्योग हे अतिशय महत्वाचे मानले जातात किंवा शहरी भागात सुद्धा. आज आम्हाला अनेक गोष्टींचं स्वप्न पाहावंच वाटतं आणि मग त्या दृष्टीनं उद्योगाचं वर्गीकरण करत असताना या ठिकाणी जर आपण बघितलं प्रामुख्याने ग्रामीण भागाशी निगडीत जर सांगायचं झालं तर लघु उद्योग आणि छोटे उद्योगाचं महत्व हे अनन्यसाधारण.
आता या उद्योगाचं महत्व बघत असताना अनेक गोष्टींनाही महत्व सांगितलं जातं. छोटे छोटे उद्योग ज्या ठिकाणी अल्प भांडवलात, कमीत कमी भांडवलात आपण उद्योग करू शकतो. आज साधा आपण रिचार्जचा व्यवसाय करायचं म्हणलं किती लागतंय, आपण चार दोन हजार रुपये घेऊ शकतो, चार दोन हजारचा रिचार्ज घ्यायचा आणि त्याचा आपण ट्रेडिंग करू शकतोय. आज लोकांना आम्ही अनेक प्रकारच्या वस्तू सेवा उपलब्ध करून देऊ शकत असतोय. आम्ही व्यापार व्यवसाय करू शकत असतोय. आम्ही आमच्याकडे असणारा किराणा मालाचा असेल, दुरुस्तीचे उपकरण असेल, या पद्धतीचे उद्योग म्हणजे लघु उद्योग किंवा कुटीर उद्योग जे आहेत, छोटे उद्योग आहेत, यासाठी अल्पशा भांडवलावर हे व्यवसाय चालू करता येतो. अल्पशा जागेत ही व्यवसाय चालू करत, त्याच्यासाठी जास्त परवानग्या सुद्धा नाही आहेत लागत. आज शासनानं अनेक ठिकाणी एक खिडकी योजना चालू केली आहे आणि या एक खिडकी योजनेअंतर्गत तुम्हाला छोट्या छोट्या सोयी सुविधा उपलब्ध दिल्या जातात. आणि म्हणून या ठिकाणी रोजगार निर्मिती दृष्टीनं अल्प भांडवल गुंतवणुकीमध्ये आपण स्वतःचा उपजीविकेचं साधन निर्माण करू शकतो. त्या दृष्टीनं लघु उद्योग किंवा छोटे उद्योग महत्वाचे मानले जातात. तेवढंच नाहीये तर अनेक वेळेला ग्रामीण भागाच्या दृष्टीने जर सांगायचं झालं तर कुटीर आणि कुटीर उद्योग, ग्रामीण उद्योग हे सुद्धा अतिशय उपयुक्त मानले जात असतात. आणि या उद्योगाच्या आधारे आपण जर भारताचा अभ्यास केला तर भारत हा खेड्यांचा देश मानला जात असतोय, ग्रामीण भागाचा देश मानला जात असतोय. आणि या देशाचा जर विकास करायचा असेल तर आज आपण जर बघितलं तर लहान उद्योगांना प्रोत्साहन दिलेलं दिसतंय, छोटे छोटे उद्योग निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतोय. आणि आज त्या दृष्टीनं आपल्या देशाची जर धोरणं बघितली तर आपण कौशल्याधिष्ठित अर्थव्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. ग्रामीण भागातील उद्योगांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यासाठी मग शासन विविध प्रकारच्या योजना आखत असते आणि या योजनेद्वारे जेणेकरून बेकारीचा प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न सोडवला जावा आणि लोकांना, देशातील युवकांना त्यांचं स्वतःचं उत्पादन साधन निर्माण करता येईल, त्यांना रोजगार उपलब्ध करता येईल, रोजगार शोधता येईल, या दृष्टीनं विविध प्रकारचे प्रयत्न केले जातात. आपण फक्त या ठिकाणी उद्योगाचं वर्गीकरण या घटकाचा अभ्यास करत असताना उद्योगाशी निगडीत असणारं त्याचं स्वरूप काय आहे, स्वरूपानुसार उद्योगाच्या आकारानुसार वर्गीकरण बघितलं. त्याच पद्धतीनं छोटे उद्योग, ग्रामीण उद्योग, त्यांचं असणारं ग्रामीण देश भागाशी निगडीत असणारं महत्व आणि त्याचे फायदे या घटकाचा अभ्यास आपण या ठिकाणी केला.